चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. सामान्य मजुरांना न्याय, राख बाधित जे असतील गावात त्यांना न्याय, सामान्य मजुरांना न्याय. राख आमच्या हक्काची. नहीं चलेगी, नहीं चलेगी. विल्हाळा इथं जे राख बाधित गाव आहे, जे मजूर आहे, ते विल्हाळा आणि विल्हाळा परिसरामध्ये खऱ्या अर्थाने त्या लोकांनाच याची झळ बसते. सर्व इथली जे राख उपसा होतोय तो राख सर्व सामान्य लोकांच्या घरांमध्ये जाते, त्यांचे डस्ट जाते, त्यांचं अनेक प्रकारे नुकसान होते. नुकसान होत असताना, सर्वसामान्य लोकांचं नुकसान होत असताना त्याचा त्याला फायदा होत नाही आहे. खऱ्या अर्थाने बिल्डर लॉबीला, जे पैसे कमवणारे लोक आहे, त्यांना त्याचा फायदा होतो आणि ते फायदा घेत आहे. हे जे गरीब लोक आहे, जे हातमजुरी, यांची मागणी काय आहे हो? फक्त की हाताला काम मिळालं पाहिजे, हीच प्रमुख मागणी यांची आणि ती मागणी रास्त आहे. मला असं वाटते की त्यांना त्यांचं फक्त एकच म्हणणं आहे, जे 20% राख जे मिळाली आहे, जे कोर्टाने जे आदेश दिला 20% राखेचा, तो सर्वसामान्यांसाठी, हे जे गोरगरीब मजूर आहे, जो विल्हाळा आणि विल्हाळा परिसरातील जे मजूर वर्ग आहे, त्यांना त्याचा न्याय मिळाला पाहिजे. त्यांना तिथं ट्रॅक्टर त्यांचे जाऊ द्यायला पाहिजे. त्यांना पावती ते जे कोर्टाने पावती भरून दिली असेल, ठरवून दिली असेल, ती पावती ती फाडायला तयार आहे. त्यांना त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. सर्वच लखपती आहे का हो? आता याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे सर्व गोरगरीब वर्ग आहे, सर्व मजूर वर्ग आहे, त्यांना हाताला काम मिळत नाही आहे. अनेक लोकांना उपासमारीची वेळ आली आहे. हे 20%, 20 टक्क्याच्या नावाखाली 97 रुपयाने कोर्टाने ऑर्डर दिली आहे. 97 रुपयामध्ये, 97 रुपये टननी आणि एक 22 टन, 23 टनची गाडी भरली जाते. त्याच्यामध्ये एखादी ठेकेदार, मला असं वाटते की 4000, 4500 रुपये तर ठेकेदार फक्त ती एक गाडी भरायचं कमवून घेत आहे. या मजुरांचं काय? या मजुरांकडे 20 टक्क्याच्या नावाखाली कोणी दुर्लक्ष करते, सर्व दुर्लक्ष करताय. माझी विनंती आहे शासनाला किंवा या खऱ्या अर्थाने 20 टक्क्याचा फायदा या मजुरांना झाला पाहिजे, मजुरांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. एकच मागणी आहे, ते काही फुकट पैसे मागत नाही, ते काही हप्ते मागत नाही, खंडणी मागत नाही. त्यांच्या ट्रॅक्टर चालू द्या, त्यांची मजुरी मिळू द्या, त्यांच्या भराईला जाऊ द्या, ट्रॅक्टर तिथे मध्ये मध्ये जाऊ द्या, काट्या उभा करा तुम्ही, जेवढा काट्यामध्ये भरील तेवढं वजनाने जाऊ द्या आणि त्यांना त्यांची दुसरं काही नाही होणार. सर्वच ठेकेदार नाही आहे इथं, हे मजूर आहे सर्व आहे. त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, हीच प्रमुख मागणी आहे. माझी विनंती आहे सरकारला की हा सर्वसामान्य मजूर जो वर्ग आहे त्यांच्या मागणीला प्रतिसाद देऊन, त्यांची जी मागणी आहे ती अतिशय रास्त मागणी आहे, त्यांच्या मागणीला प्रतिसाद द्यावा, अन्यथा हे आंदोलन वेगळ्या पद्धतीमध्ये चिघळेल आणि त्याचे जे पडसाद आहे ते वेगळ्या पद्धतीमध्ये होतील, अशी माझी विनंती आहे. तरी सर्व जे कोणी याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील, जे विल्हाळा आणि विल्हाळा परिसरामध्ये 20% जे राखबाधित आहे, जे लोक असतील, जे म्हणतात की 20% आम्हाला मिळाली आहे, त्यांनाही माझी विनंती आहे किंवा लोकांना विश्वासात घ्या, त्यांच्या नावाखाली तुम्हाला टेंडर मिळालं आहे. जे 20 टक्केचं टेंडर मिळालं आहे ना, ते टेंडर मी पाहिलं आहे. त्या टेंडरमध्ये 20% म्हटलं आहे. 20% म्हणजे मजुरांसाठी 20%. हे काही तुम्हाला गाड्यामध्ये भरून, गाड्या भरून त्या गरीब मजूर कुठून आणणार आहे? JCB असेल, पोकलेन असेल, गाडी असेल, कुठून आणणार आहे हा?
मित्र हो, लोकसंघर्ष मोर्चाच्या माध्यमातून जे 20 दिवसाचं धरणं आंदोलन विल्हाळे गावामध्ये झालं, ते आंदोलन कपिलेश्वर समिती यांच्यामार्फत झालं. त्या समितीमध्ये सर्व गोरगरीब मजूर वर्ग जो आहे, त्या गोरगरीब मजूर वर्गाला असे सांगण्यात आले की राख आपल्याला मिळणार आहे, राख आपल्याला मिळणार आहे. त्या सर्व मजूर वर्गाचा त्या ठिकाणी वापर केला गेला. त्यांना सर्व लोकांना त्या ठिकाणी एकत्र केलं आणि सर्व लोक तर जेव्हा एकत्र आले तेव्हा त्या समितीला 20% राख मिळालेली आहे. आणि आता विषय असा आहे की त्याच लोकांना बनामध्ये जाऊ द्यायची परमिशन नाही आहे. काही इतर ठेकेदार, मूठभर ठेकेदार असे म्हणतात की बुवा आम्हाला, तुम्हाला जर आतमध्ये बनामध्ये राख भरायची असेल तर तुम्हाला 52,000 रुपये हे आमच्या समितीकडे जमा करावे लागतील, तेव्हाच आम्ही तुम्हाला राख भरून देऊ, अन्यथा आम्ही राख भरू देणार नाही. राहिला विषय की बरेचसे जे काही लोक आहे त्या ठिकाणी लोक जर त्यांना काही बोलले तर ते वेगळ्या पद्धतीने बोलतात आणि डावलण्याचा प्रयत्न करतात. आणि तसेच आमची एक मागणी आहे, आमची एक मागणी की आमचे जेवढे काही मजूर वर्ग आहे विल्हाळा गाव, स्थानिक विल्हाळा गाव तसेच बाधित गावातील 21 21 खेड्यांतील लोक, त्या 21 खेड्यातील लोकांना सर्वांची आमची मागणी आहे की आम्हाला बनामध्ये आमचे ट्रॅक्टर प्लस आमच्या मजुरांना बनामध्ये एंट्री द्या. तेव्हा कसं आमचं कोणाबद्दल आमचा आक्षेप नाही आहे, फक्त आमची एकच विनंती आहे की आम्हाला बनामध्ये प्रवेश करू द्या. आमचे जे मजूर आहे, ट्रॅक्टर प्लस आमचे मजूर त्या ठिकाणी जाऊन राख भरू आणि परत आमचा जो उदरनिर्वाह आहे त्या राखेवरती चालणार आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
आणि आज जे आंदोलन होत आहे ते आपल्या घटनादत्त अधिकारानुसार प्रत्येकाला अन्यायावर अन्याय जो होत असतो आपल्यावर, त्याच्या विरोधात उग्र निदर्शने, आंदोलन करण्याचा अधिकार आपल्या घटनेने, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक भारतीय नागरिकाला दिलेला आहे. आणि मराठीमध्ये एक म्हण आहे की पाठीवर मारा पण पोटावर मारू नका. या ठिकाणी या सामान्य गोरगरीब मजुरांच्या पोटावर मारण्याचं काम केलेलं आहे. त्यांना 4-5 महिन्यांपासून त्यांची उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यांचा दसरा, दिवाळी, भाऊबीज आहे, आपले भारतीय संस्कृतीचे जे महत्त्वाचे सण आहेत ते सुद्धा अंधारात गेलेले आहेत. आणि माझं असं म्हणणं आहे, आमचा कोणाशी वैयक्तिक वाद नाही, कोणत्याही पार्टीशी किंवा कोणत्याही शासनाशी, प्रशासनाशी वैयक्तिक वाद नाही. परंतु माझं असं म्हणणं आहे की सर्वसामान्य गोरगरीब मजुरांना न्याय मिळाला पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे. एकीकडे सरकार असं म्हणतं की आम्ही रोजगार उपलब्ध करून देऊ. सरकारचं उत्तरदायित्व असतं की लोकांना न्याय मिळवून देणं, त्यांना रोजगार देणं, त्यांना कामधंदे देणे. रोजगार हमी योजना वा वा आपल्या शासनाच्या माध्यमातून राबवलेल्या जातात. आणि या ठिकाणी तर मी उलटच बघतोय की या गोरगरीब मजुरांवर जो आहे अन्यायच होतो आहे. तरी माझी अशी विनंती आहे की या सर्वसामान्य गोरगरीब जे मजूर आहे, वंचित मजूर आहे, बाधित गावातील मजूर आहेत, विल्हाळे गावातील मजूर आहेत, त्यांना या ठिकाणी काम करू द्यावे आणि त्यांना कामास परवानगी द्यावी, त्यांचे ट्रॅक्टर जाऊ द्यावे, त्यांनासुद्धा या बंडामध्ये घुसण्याची परवानगी द्यावी आणि काम करण्याची अनुमती द्यावी. धन्यवाद.
बेरोजगार इथं बंडावर राखेचा व्यवहार करतात. ते बेरोजगार आहेत ते, त्यांनी त्यासाठी वेगवेगळे बँकाकडून कर्ज घेऊन ट्रॅक्टर घेतलेले आहे. त्यांना वारंवार या इथले जे स्थानिक लोक आहेत किंवा काही विशिष्ट गटाचे लोक आहेत त्यांना राख बऱ्याच नकार देतात ते. याबाबत आम्ही मुख्य चीफ इंजिनियरला सांगितलं की ही जी दादागिरी आहे यांची थांबवा, अन्यथा आम्ही इथं तीव्र आंदोलन करू. पण वीज कंपनीने कुठली दखल घेतली नाही म्हणून आज आम्ही आता इथं आंदोलन करतोय. आमची मागणी एकच आहे की या लोकांना 75 रुपये भावानं टनाने राख दिली पाहिजे. इतर कोणाला तुम्ही कोणत्याही भावाने द्या, आम्हाला त्याचे काही घेणं नाही, पण आमचे बेरोजगार आहेत, परिसरातील लोक आहेत, त्यांना 75 रुपये टनाने राख दिली पाहिजे आणि आमचा गेट पास रेट MSEBने दिला पाहिजे, ही आमची मुख्य मागणी आहे.